ते मामा झाडावर वड.
इकडे
ही बाई दोरी धर.
दोरी तुकाच ओढू घेतली. सोड.
वड.
गाठ कशी बसली ती?
खया.
हय ती.
थांब, काहीतरी गुताड केलं मी.
पीळ त्या दोरी पीळ काढता येईल ना.
तुमचं लक्षच नसता गो, तुमचं लक्ष मोबाईल तुमचं खातात नसत ना, मोबाईलवर त्याचा बरोबर असता टाकतू टाकतू करणं.
बघू शारी.
आणि इकडे ही बघा आई मुळं घालता. दंडांवर आधी मुळं घालून घेतलं.
ते पाणी
मित्रांनो, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मंडळी कसं काय, सगळे मस्त मजेत ना? तर बरेच दिवस भाजी पेरूची होती, पण पावसामुळे काय पेरता येईल नाही. आणि भात वगैरे झाला कापून, सरलो वगैरे सुकत घालूचा. तर 2 दिवस कोपरे नांगरून वगैरे ठेवलेले होते आणि आता झाळा वगैरे लावून झाला अर्धा आणि अर्धा अजून लावचा. तर एकाच कोपऱ्यात आता पुरला जाळा. तर आता नाना वगैरे आहेत बायपणीला वळी नेसून. तर चला नांगरून घेऊया एक कोपरो आणि नंतर मग लावूया.
ते मामा झाडावर वर.
इकडे.
ती बाई दोरी धर.
दोरी तुकाच ओढू घेतली. सोड.
वर, वर.
गाठ कशी बसली ती?
खया.
हय ती.
थांब, काहीतरी गिटार केलं.
पीळ त्या दोरी एक पीळ काढता येईल नाही.
तुमचं लक्षच नसता गो, तुमचं लक्ष मोबाईल तुमचं खातात नसत ना, मोबाईलवर त्याचा बरोबर असता टाकतू टाकतू करणं.
बघू.
हे लोकांच्या कोपऱ्यातली घाणी एकटाही करती. पुढे बघू दोरी.
ते झाडा अडकला माझ्या बापा.
हा आंब खूट मोड तसो.
तिला काय भाऊ तिला ना सांगतो बघू.
पडून धर. हय फेरो मारू खंय होतो.
हो.
हय.
कशें नको मांजला आता जाणार नाही त्या पाठी.
तर मंडळी नांगरून वगैरे झालेला आणि जाळा अर्धा होता लावूचा कालपासूनचा, आता लावून घेतला. काल दोन कोपऱ्यांका घेत होता पण पुरत नव्हता, त्यामुळे आता एकाच कोपऱ्यात घेतलेला. आणि या बघा संपूर्ण कोपऱ्याभोवती झाळा लावून घेतलेला, कारण कुत्रे डबरे मारतात. आणि आता दंड बिंड ओढूच्यात. बाय घराकडे गेला पाणी आणूक.
तिकडे आहे गवत पुंजा करता. बरेच दिवस आज आचऱ्याच्या बाजारात गेलो तेव्हा विचारित होते सगळेजण, अरे भाजी कधी घेऊन येतलं. गेल्या वर्षी सप्त्याच्या आधी आमची भाजी गेली, भाजी झालेली काढूक झाली. आणि यावर्षी कारण भातच आमचा गणपतीच्या नंतर अनंत चतुर्थी झाल्यावर कापूक झालेला, ह्यावर्षी दसऱ्याच्या नंतर कापला. त्यामुळे पावसामुळे सगळी गडबड असल्याकारणान त्यामुळे उशीर झालो पेरूक. तर आत्ता दंडबिंड ओढून घेऊया. चला काही नाही मुठे मारूया. कशाक सांगा
दंड लय होतले.
तपार वाढला सांगा, मुळं घालूक मिळत ना दंडावर.
आणि पातळ घालू का लय घन नको, घन नाही उपयोगाचं, काढू गावत नाही कोणी.
पेरून घालता नाही, अति पातळ घालू ना रान रुतता मग. ह्या ह्याच्यावर ना मारूया काय हो बघा.
तुझ्या पाणी निवर गेलो हा तुका काय केलें?
त्यांका ढगो होतो.
हा
पप्पांच्या ताण झाला, एवढं आहे गेली तिचा हो झालो.
हा तुका पण पाणी आणलं थंड का?
मोहरी लवकर फुलता ती.
नाही फुलता पण पेर सगळ्यांका मोहऱ्याची भाजी आवडता.
तर मंडळी हे बघा दंड करून झालेले आहेत हे बघा. आणि नाना तकडे फारावतात, आहे किरी निवडता. भुरवणा घेऊन येते पटक्कन.
होय माहिती आहे ना, ते लाकडा ठेवलेली होत थंय.
खय लाकडाच्या थया.
हा
मुळ्याच्या भाजीचा शोध नेट जरी इलो तरी पैसे वसूल झाले म्हणायचे.
नाही म्हणतो तरी देत जातो.
अरे उमारा नाही का
चल पटापट
फक्त बसणार.
वाघ खाली तू, तुझ्या उंची एवढा कसा वर होय.
निवडा पटापट दुसऱ्यासाठी क्रमान.
पण तिकडे जाऊन.
खिळ्यात तू बघित जावा नको, तू भरीत चल. म्हणून मगाशी वाचून सांगलेलं आधी ये म्हणून. तर मंडळी भाजी पेरूची रवली आणि ही बघा आता पुन्हा परत 8-15 दिवसांनी पुन्हा ही बघा नांगरून पेरूची लागली. हे बघा दंडबिंड पुन्हा कोपरो नांगरून वगैरे पुन्हा परत पेरला, कारण मागच्या वेळी पेरूकच मिळाली नाही. आत्ता पुन्हा हे बघा दंडबिंड फारावून पुन्हा पेरूची पाळी इली. 8 दिवस फुकटचे फुकट गेले,
15 दिवस.
15 दिवस गेले. आणि इकडे ही बघा आई मुळं घालता, दंडांवर आधी मुळं घालून घेतलं. तर मुळ्याची पालेभाजी, लाल पालेभाजी आणि मोहरीची पेरलेली आहे.
हे राणीची कळत नाही पेरू भाई.
जागेवरच पडली एकाच.
वरा येत नाही तिथे हो. काय झाली परत पाठी पाठी आहे.
ती नाही, ही मशीन.
आता मेन किती मागांका पेरला लाल भाजी लक्षात ठेवलास?
1 2 3 4.
ह्यो 4 ना पाय दिलास तो. 1 2 3 4 5 6 7 मुळं घालूचो. पिशी ठेवा थंय, धोंडो ठेवा, पिशी ठेवा थंय. तर मंडळी अशा प्रकारे भाजी वगैरे पेरून झालेली, अजून थोडीशी ती उद्या पेरणार, कारण आता संध्याकाळचे 6 वाजत दिलेत आणि त्यामुळे सगळी भाजी पेरूची रवलेली बरीचशी. पावसामुळे सगळे वांदे झाले नाही, तेवढ्यात आमची 15 दिवस अगोदर, 15 का महिनोभर अगोदर पेरून झाली असती, पण पाऊसच खूप होतो, भाताबितांची वाट लागली. आणि मेन म्हणजे भात आम्ही कापून घेतला पावसात तरी पण, आणि नाचणी वगैरे तशीच रवलेली. ती सकाळी आम्ही पुरी केला, नानाने आणि मी दोघांनीच काढून पुरी केला. आणि आत्ता रवलेली भाजी होती ती म्हटलं आधी भुईमुग काढूच्या अगोदर पेरून घेऊया, तर आज उद्यापासून भुईमुगाक सुरुवात करणार. आणि आत्ता आधी भाजी आधी पेरून घेतली. बरेच दिवस नांगरलेला होता, जाळा वगैरे हाणून बघितला असाल, जाळा पण हाणलेला होता. आणि या बघा जाळा संपूर्ण लावलेला कोपऱ्या, कारण ढोरा कुत्रे इसकटतात त्यामुळे. तर चला लाल पालेभाजी, मुळ्याची भाजी आणि मोहरी अशा तीन भाजी पेरलेले. आणि लवकरच पाटाचं पाणी येत, पण त्याच्या अगोदर पंपाच्या पाण्यावर, बावड्याच्या पाण्यावर पेरली या. तर चला अशा प्रकारे यावर्षी सगळ्या शेतीत पावसामुळे लेट झालेलो, तुम्ही बघितलंच असाल तर. आणि मध्येच ट्रॅक्टर पण बंद पडलेलो, त्यामुळे जरा जाम वांदे आले. मोठा काम इल्ला ट्रॅक्टरचा, त्यामुळे सगळेच वांदे झाले, नाही तर एवढ्यात पेरले असते कधीच्या कधी. तर चला मंडळी, अशा प्रकारे इथेच भेटूया पुन्हा. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.